पुसद अर्बन बँकेतील ठेवीदारांच्या ठेवी 100% सुरक्षित. सभासद व कर्मचाऱ्यांसह ठेवीदारांच्या हितासाठी आम्ही कटिबद्ध. बँकेचे अध्यक्ष शरद मैंद यांची पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ग्वाही. मागील एका महिन्यात पुसद अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या ठेवीदारांमध्ये अनामिक भीतीचे वातावरण पसरून अनेकांनी आपल्या ठेवी विड्रॉल करणे सुरू केले. मागील 40 वर्षांपासून बँकेच्या सर्व शाखांमध्ये रिझर्व्ह बँकेच्या निकषानुसारच काम सुरू आहेत. त्यामुळे ठेवीदारांनी कोणतीही भीती न बाळगता आजपर्यंत बँकेवर ज्या विश्वासाने ठेवी ठेवल्या तो विश्वास कायम राखावा. बँकेचे संचालक मंडळ, सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी बँकेच्या ठेवीदारांचे हित महत्त्वाचे असून त्यासाठी सर्व पर्याय खुले ठेवले असल्याचे पुसद अर्बन बँकेतर्फे अध्यक्ष शरद मैंद यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. शरद मैंद यांनी बँकेच्या स्थापनेपासूनच्या यशस्वी वाटचालीची माहिती देताना म्हणाले की सर्वसामान्य ठेवीदारांच्या सहकार्याने तसेच सर्वसामान्य कर्जदारांना सहज कर्ज उपलब्ध व्हावे या हेतूने बँकेचे संस्थापक सहकार सूर्य दिवंगत अप्पाजी आसेगावकर, पहिले अध्यक्ष दिवंगत बापूशेठ हिराणी यांच्या पुढाकाराने व लोकनेते मनोहरभाऊ नाईक यांच्या प्रमुख मार्गदर्शनात माझे वडील ॲडव्होकेट अप्पाराव मैंद यांच्या 12 वर्षाच्या अध्यक्षपदासह माझ्या 23 वर्षांच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात पुसद अर्बन बँकेचे 40 वर्षांपूर्वी एक शाखेच्या रूपात लावलेल्या रोपट्याचे आज महाराष्ट्रात 37 शाखांच्या वटवृक्षांमध्ये रूपांतर झाले. नियमित ग्राहकोपयोगी सेवा, पारदर्शक बँकिंग, गरजू कर्जदारांना पतपुरवठा, ठेवीदारांना वेळेवर व्याज, ग्राहकाभिमुख अधिकारी कर्मचारी, सामाजिक उपक्रम यामुळे सर्वांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या पुसद अर्बन बँकेचे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून नियमित इन्स्पेक्शन होऊन बँक RBIचे मापदंड पाळत आली आहे. त्यानुसार बँकेचा CRAR 11%पेक्षा जास्त म्हणजे 21.57%, CRAR 3.50%, 128 कोटी रुपयांचा स्वनिधी आहे. बँकेजवळ बुडीत व संशयित कर्ज निधी 37 कोटी 41 लाख रुपये आहे. बँकेने RBI व सहकार खात्याच्या प्रत्येक सूचनांचे वेळोवेळी पालन केले आहे. बँकेतील 5 लाख रुपयेपर्यंतच्या प्रत्येक ठेवींना DICGC अंतर्गत विमा सुरक्षा कवच आहे. बँकेच्या 425 कोटी रुपयांच्या कर्जापोटी सुमारे 800 कोटी रुपयांच्या मालमत्ता गहाण आहेत. त्यामुळे त्यातून वसुली होणार असल्यामुळे ते सर्व कर्ज सुरक्षित आहेत. अशा प्रकारे साऊंड पोझिशन असलेल्या आपल्या पुसद अर्बन बँकेत सर्व काही सुरळीत व सुरक्षित सुरू असताना अचानक एक महिन्यांपूर्वी झालेल्या अफवेतून घाबरलेल्या ठेवीदारांनी आपल्या ठेवी विड्रॉल करणे सुरू केल्याने लिक्विडिटी, रोख तरलतावर परिणाम झाला आहे. यातून सावरण्यासाठी सर्व ठेवीदारांनी अफवावर विश्वास न ठेवता संयम बाळगण्याची गरज असून लवकरच सर्व परिस्थिती सुरळीत करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. स्वतःच्या कोणत्याही मान सन्मान, प्रतिष्ठा व नावासाठी अडून न राहता ठेवीदार, अधिकारी, कर्मचाऱ्यांच्या हितासाठी आम्ही सर्व संचालक मंडळ कटिबद्ध असून कोणत्याही ठेवीदाराच्या एका रुपयाला देखील धक्का लागणार नाही याची शाश्वती आपण देत आहोत. मागील एक महिन्यात जिल्ह्यातील व पुसदमधील सर्व प्रसिद्धी माध्यमांनी दिलेल्या अमूल्य सहकार्याबद्दल यावेळी शरद मैंद यांनी विशेष आभार व्यक्त केले. यावेळी ज्येष्ठ संचालक के. I. Mirza, Lalit Seta, Nilkanth Patil, Vinayak Dubewar, Pravin Vyavahare, Sunil Chavan, मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक सेवकर आदी उपस्थित होते.